मित्रांनो, हे ज्यांचं रिसॉर्ट आहे हे आपले कोल्हापूरचे आहेत, मानसिंगराव गायकवाड, त्यांचं हे रिसॉर्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सर आहेत आपले गायकवाड साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अफजल खानच्या भेटीस गेले होते तर त्यांच्यासोबत दहा मावळे होते. तर त्यापैकी एक म्हणजे कृष्णाजीराव गायकवाड, तर त्यांचे वंशज आपले मानसिंगराव गायकवाड आहे, त्यांचं हे रिसॉर्ट आहे. मित्रांनो, आज मी आलोय आंबा घाटामधील सवाई मानसिंग रिसॉर्ट. मेन रोडला असलेला हा रिसॉर्ट आहे. हा आपला आंबा घाट तुम्ही वरनं चढून आला की आपला मेन हायवे आणि हायवेला असलेलं हे सुंदर असं सवाई मानसिंग रिसॉर्टमध्ये आज आलोय. चला या. मित्रांनो, मी कधी जेव्हा गोव्याला जातो ना तर आंबा घाटामध्ये एक स्टॉप नक्की घेतो, कारण डायरेक्ट गोव्याला जाण्यापेक्षा पूर्ण दिवस ट्रॅव्हलमध्ये घालवण्यापेक्षा इथे एक एक दिवस येतो आणि जबरदस्त असा व्ह्यू आहे. हे आपले सर्व कॉटेजेस आहेत, सुंदर गार्डन केलेलं आहे आणि मेन म्हणजे हा आपल्या रिसॉर्टमधून दिसणारा समोरचा व्ह्यू. बदक हा काहीतरी वेगळाच आहे बहुतेक. हा ह्याला काय म्हणतात माहिती नाही मला, पण हा शामरुख टाईप दिसतोय काहीतरी. बदकं खूप छान आहे तिथे, हे बघा. आणि पूर्ण जंगलामध्ये असलेलं हे रिसॉर्ट आहे. म्हणजे आम्हाला इथे जेव्हा आम्ही आलो होतो तर हे जे तुम्हाला दिसतं ना हिरवळ, तर कधी कधी संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी लवकर जर तुम्ही आला तर तुम्हाला गवे इथे देखील दिसतात. म्हणजे हिरवी घास, हिरवं गवत खायला बरेचसे गवे ह्या परिसरामध्ये देखील येतात. म्हणजे रिसॉर्टच्या आतमध्ये आम्हाला काय दिसले नाही काल, ॲक्च्युली आम्ही बराच वेळ वाट पाहिली, पण पुढच्या वेळी आल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवू. छानपैकी गार्डन मेंटेन छान केलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आकर्षणमध्ये रिसॉर्टमध्ये स्विमिंग पूल देखील आहे. या त्यानंतर गार्डन केलेले छानपैकी, छान गझिबो केलेले आहेत. इथे गझिबोमध्ये इथे बसून छानपैकी संध्याकाळी एन्जॉय करू शकता. चांगला व्ह्यू बघायचा असेल तर वरती आहे ही मचान, जबरदस्त व्ह्यू आहे इथून. त्यानंतर लहान मुलांना खेळायला झोपाळे देखील लावलेले आहेत, तर लहान मुलांसाठी, त्यामुळे मी काही इथं बसणार नाही, ट्राय करून बघतो. लहानपण दे ग देवा म्हणतात ना, उगाच म्हणत नाही. आता घसरपुंडीवरती मी नाही, घसरगुंडीवरती मी मावणार नाही. आता एक राईड मारली असती. वुडन सिटआउट केलेलं आहे. वाह क्या बात है. हा एक गजीब है और ये है अपना स्विमिंग पूल, इन्फिनिटी पूल है. क्या जबरदस्त व्यू आहे. मित्रांनो, हे ज्यांचं रिसॉर्ट आहे हे आपले कोल्हापूरचे आहेत, मानसिंगराव गायकवाड, त्यांचं हे रिसॉर्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सर आहेत आपले गायकवाड साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अफजल खानच्या भेटीस गेले होते तर त्यांच्यासोबत दहा मावळे होते. तर त्यापैकी एक म्हणजे कृष्णाजीराव गायकवाड, तर त्यांचे वंशज आपले मानसिंगराव गायकवाड आहे, त्यांचं हे रिसॉर्ट आहे. क्या बात आहे.
तर मित्रांनो, आंबा घाटात कधी आला एखाद्या वेळेस, एखादी छान पिकनिक करायची आहे, फॅमिलीसोबत जर काय एन्जॉय करायचं आहे, बेस्ट रिसॉर्ट आहे. फूड क्वालिटी जबरदस्त आहे, व्ह्यू जबरदस्त आहे आणि एक दोन दिवस छानपैकी ते एन्जॉय करू शकता. आंबा घाटापासून जवळच बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत, म्हणजे तुमची पावनखिंड असेल किंवा जंगल सफारीज असतील तर त्या देखील इथून अरेंज होतात. जंगल सफारीचा तुम्ही आनंद घेऊ शकता आणि हा व्ह्यू जबरदस्त आहे बघा. हा इकडचा पूर्ण असा हा व्ह्यू आहे आणि अजून देखील थंडी आहे बरं का, म्हणजे तुम्ही इथं उन्हाळ्यात जरी आला कधी देखील तरी इथलं क्लायमेट एकदम चिल्ड असतं. ह्या आहेत आपल्या रूम. अपने पास तो गन ही नहीं है. ठीक है, आ जाओ. तो ये है अपना cozy room, first class room है. हाँ, एन्जॉय करायला स्पेशियस रूममध्ये. इधर है वॉशरूम. टोटल आठ रूम आहेत, त्यातली एक मोठी रूम देखील आहे, स्वीट आहे. काश कल हमको गवे दिखे होते, हे आम्हाला खूप इच्छा होती खरं, रात्री गवे जर का आले असते ना ते. तर हा ये है रसोई, डायनिंग एरिया आपला. तर हा आहे आपला डायनिंग एरिया आणि इकडे हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, कृष्णाजी गायकवाड यांच्या घराण्यांची वंशावळी, या सर्व वंशावळी त्यांची लिहिलेली आहे. इथे बऱ्यापैकी फोटो लावलेत, म्हणजे महाराजांना शिकारीची आवड खूप होती, तर ह्यात बरेचसे फोटो मी बघतोय त्यांचे इथे लावलेले आहेत. हे बघा, हा साऊथ आफ्रिकेमध्ये शिकार केलेली सांबर आहे दोन हजार दहा साली. क्या बात है. इकडे हे रानडुक्कर मारलेलं आहे. मेरे को भी लगता है मैं भी निकल जाऊँ क्या बंदूक लेके साऊथ आफ्रिका. मित्रांनो, असं रिसॉर्ट आहे, एकदा नक्की व्हिजिट करा आणि आंबा घाटात कधीही आला या परिसरामध्ये दोन दिवस स्टे करायला फॅमिलीसोबत नक्की या. फूड क्वालिटी चांगली आहे, व्ह्यू जबरदस्त आहे आणि आंबा घाटामध्ये तुम्ही आल्यानंतर तसंही दोन तीन दिवस तुम्हाला कसे जातील हे कळणार देखील नाही, कारण इथे बघण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत आजूबाजूला. मी सांगितल्याप्रमाणे प्रसिद्ध अशी पावनखिंड आहे, त्यानंतर विशाळगड आहे, त्यानंतर जंगल सफारी तुम्ही देखील इथं करू शकता. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ते एक छानपैकी फॅमिली पिकनिक, फॅमिली ट्रिप करायची असेल तर नक्की भेट द्या सवाई मानसिंग रिसॉर्ट, नक्की व्हिजिट करा. रिजनेबल आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी छान आहे, स्पेशियस आहे, फूड क्वालिटी चांगली आहे, स्विमिंग पूल आहे. और क्या मागताय की भेट द्या सवाई मानसिंग रिसॉर्टला. बैलगाडीत बसायचं आहे का? हे बघा, बाय.